नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> भंडारा जिल्ह्यामधील भंडारा तुमसर बालाघाट नॅशनल हायवेवर जे खड्डे पडलेले आहेत त्याच्या निषेधार्थमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आज ह्या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये बेश्रमाचे झाड लावून आज निषेधार्थ आंदोलनाचा इशारा आज यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. आपण बघू शकता.
या सरकारचं करायचं काय?
आपण यांच्याशी काही चर्चा करू आणि संवाद साधू. काय आज आपण निषेधार्थ आज या रोडासाठी आपण शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आंदोलन करत आहोत, काय सांगाल आपण?
हे बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या ह्या रोडवरचा खूप मोठी शोकांतिका आहे की 10 किलोमीटरवर इकडे पण आमदार आहे, 10 किलोमीटरवर इकडे पण आमदार आहे आणि 10 किलोमीटरवर खासदार आहे. आणि त्यांच्या दोन आमदार इथून रोज जातात, एक खासदार हप्त्यातून 2-3दा तर जात असेल, तरी पण ह्या रोडवरची अवस्था जी आहे मागच्या 3-4 महिन्यापासून अशीच आहे. आणि कितीतरी लोकांचे यांच्या इथं ऍक्सिडेंट होतात, पडतात. म्हणजे नेमकं ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तर ते त्या गड्डे दिसून पडत नाही आणि त्या गड्ड्यांमध्ये एखादा नवीन नवीन येणारा माणूस तर पडून त्याच्या हातपाय ऍक्सिडेंट मरू पण शकतो.
5 सप्टेंबरला तुमसर मोहाडी विधानसभाचे आमदार राजूभाऊ कारेमोरे यांनी 5 सप्टेंबर पर्यंत या रोडाची दुरुस्ती न झाल्यास आंदोलनाचा इशारा मागे दर्शवला होता. याच्यावर काय सांगाल आपण?
तुम्हाला तेच सांगायचे आहे की सत्ताधारी आमदार, दोन आमदार इथं सत्ताधारी आमदार आहेत, त्यांनी एवढी मोठी घोषणा केली की जर का रोडची दुरुस्ती झाली नाही तर आम्ही इथं आंदोलन करू. आणि त्यांनी एवढी मोठी घोषणा केल्यानंतरही ह्या रोडचा काहीच नाही झाला. ही किती मोठी शोकांतिका आहे सरकारची.
आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला काय दर्शवू शकता?
आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरकारला हेच दर्शवतो की तुम्ही लोकांच्या छळ करणं दूर करा, रोड दुरुस्त करून त्या लोकांनी तुम्हाला खूप याच्याने निवडून दिला आहे. बस एवढंच मी म्हणून.
आपण बघू शकता की याच्या आधी आपण दोनदा या रोडाची न्यूज लावलेली आहे आणि रोज या रोडनी लाखोच्या संख्येने लोक प्रवास करतात. रात्रंदिवस लोकांचे प्रवास या रस्त्याने चालू असते, कारण की हा नॅशनल हायवे म्हणून ओळखला जाते. भंडारा, तुमसर, बालाघाट, गोंदियापर्यंत या रोडाने लोक वाहतूक करतात आणि रोजाना रोज आपण बघतोय की या रोडाने खूप अपघात होतात आणि लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दोनदा या रोडाची न्यूज लावलेली आहे. आज भंडाऱ्यामध्ये शरद चंद्र पवार गटाच्या वतीने या रोडाच्या निषेधार्थ आंदोलन यांनी इथं भंडाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. मी विक्रांत बालाद्रे, स्टार maharashtra news, Bhandara.
या सरकारचं करायचे काय? या सरकारचं करायचे काय? बीजेपी सरकारच्या, बीजेपी सरकारच्या.
निषेध असो, निषेध असो. काय सांगाल भाऊ, आता हे जे आपण आंदोलन केलं आहे इकडे नागपूर आपला भंडारा तुमसर नॅशनल हायवेवर, याच्या निषेधार्थ तुम्ही आता आंदोलन केलं आहे, याच्यावर काय तुम्ही सांगाल?
हे बघा, असे आंदोलन ह्या रोडवर खूप झाले आणि याच्या आधी पण आम्ही एक आंदोलन, असेच आंदोलन केलं होतं. या <clears throat> सत्ताधारी पक्षातील राजू कारेमोरे यांनी पण असंच आंदोलनाचा इशारा दिला होता, परंतु त्यांनी फक्त इशारा दिला, काही केलं नाही. मी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर का 3 ते 4 दिवसात इथं या रोडचा काही झाला नाही तर इथं तीव्र आंदोलन करून, चक्का जाम करून ह्या रोडवर आम्ही बसू आणि जोपर्यंत ह्या रोडची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत ह्या रोडवरून आम्ही हटू नाही.
काय सांगाल भाऊ आपण? तुम्ही नाही बोलत? ऐकू येते?
हे बोला सर.
हा, बोला बोला. काय नाव आहे आपलं सांगा. काय सांगाल आपण या रोडाविषयी की
शोकांतिका आहे. 10 किलोमीटर परिसरामध्ये प्रत्येकी दोन दोन आमदार आहे, पुन्हा एक खासदार आहे.
बसा बसा थोड्या वेळात.
आपल्या खासदाराच्या आमदाराकडे आपल्या पवनीच्या सातोलीच्या भंडाराच्या तुमसरला जावं लागत नाही आणि दोन्ही आमदार खासदार इथूनच प्रवास करतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. फार वारंवार सामाजिक संघटनांनी आम्ही निवेदन दिले, रस्त्याची डागडुजी काही करण्यात आलेली नाही. समजा 3 ते 4 दिवसात डागडुजी नाही झाली, रस्ता नाही तर नवीन तयार करणे हा नंतर बाब झाली, पण तात्पुरती डागडुजी होत नाही आणि 3 ते 4 दिवसात नाही झाली तर आम्ही ह्या रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार.
तर आपण बघू शकताय की शरदचंद्र पवार गटाच्या वतीने या तुमसर गोंदिया बालाघाट नॅशनल हायवेवर यांनी 3 दिवसामध्ये अगर या रस्त्याची दुरुस्तीचे काम चालू न झाल्यास यांनी 3 दिवसामध्ये आंदोलनाचा इशारा दर्शवला आहे. मी star maharashtra news, Bhandara.